शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या झटपट ठळक बातम्या. मराठवाडा विदर्भात 195 मंडळात अतिवृष्टी. कोकण मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर ओसरला. लोणीकर यांच्यावर टीकेचा झोड, शेतकऱ्यांबद्दल वादग्रस्त वक्तव्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सारवासारव. शक्तीपीठ प्रकल्पात 50,000 कोटींचा भ्रष्टाचार, राजू शेट्टी यांचा आरोप, केवळ मलिद्यासाठी आटापिटा. केळी आवकेत सतत घट, खानदेशात दर अस्थिर, सरासरी 1400 रुपयांचा दर. हिमाचल प्रदेशात ढगफुटी, ढगफुटीमुळे 10 जण झाले बेपत्ता, शोध सुरू. खानदेशात पपई रोपांचे दर स्थिर, आगाप लागवडी पूर्ण झाल्याने रोपांचा उठाव कमी. पावसाअभावी पिके उगली नाही, दुबार पेरणी नसली तरी अतिरिक्त बॅगच्या खरेदीचा शेतकऱ्यांना सहन करावा लागत आहे भुर्दंड. 15 दिवसानंतर पाऊस. गेल्या 15 दिवसापासून पावसाने उघडीप दिल्यानंतर बुधवारी सकाळी परत पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे जिल्ह्यातील बळीराजाला तात्पुरता दिलासा मिळाला. पेरणीला पैसा नसल्याने 100 एकर शेतजमीन पडीत ठेवण्याची वेळ. पावसाने ओढ दिली अन बियाणांनी माती केली. शेतकऱ्यांनी मध्य प्रदेशातून स्वस्त बियाणांची केली होती पेरणी. वरुण राजाने दांडी मारल्याने पेरण्या खोळंबल्या, बळीराजा धास्तावला, शेतकऱ्यांच्या नजरा आकाशाकडे, खरीप हंगामात पेरलेले बियाणे वाया जाण्याची भीती. शेतकऱ्यांना खत बी बियाणे वेळेवर द्या, संतोष सांबरे यांच्या तहसीलदारांना मोठ्या सूचना. पशुवैद्यकीय यंत्रणा ढासळली, जनावरांचे आरोग्य आले धोक्यात. बदनापूर तालुक्यातील बामणेपांगरी, वाळुवळी, शेलगाव येथील दवाखान्यांमध्ये डॉक्टरच नाही. केदारखेड्यात कपाशीच्या लागवड क्षेत्रात 50% घट. बुलडाणा जिल्ह्यातील 24,000हूनही अधिक लाडक्या बहिणींचे अर्ज बाद. आयकर विभाग आता माहितीनुसार पडताळणी सुरू. अपात्र महिलांनी केले होते अर्ज. पालेभाज्यांच्या दरात 20% वाढ. मृग नक्षत्र झालेल्या जोरदार पावसामुळे पालेभाज्यांचे मोठे नुकसान. आवक कमी झाल्याचा परिणाम. कापूस उत्पादकता हेक्टरी 4 क्विंटल 22 किलो प्रस्तावित. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडसाठी कृषी विभागाची माहिती. सीसीआयने विकला 35 लाख गाठी कापूस. महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाची विक्री. कांदा साठा घोटाळ्याची 15 जुलैला आगामी सुनावणी. पिंपळगावचे शेतकरी विश्वास मोरे यांची मुंबई उच्च न्यायालयात याचिका.
महानिर्मिती उभारणार सोलार ऊर्जा प्रकल्प, राज्यातील 3 लाख शेतकऱ्यांना होणार लाभ. कर्ज पुरवठ्याचे उद्दिष्ट जानेवारी अखेरपर्यंत पूर्ण करा. जिल्ह्यातील तरुणांनी स्वयंरोजगाराद्वारे सक्षम व्हावे यासाठी पंतप्रधान रोजगार हमी योजना आणि आर्थिक विकास महामंडळाकडून राबवण्यात येणाऱ्या योजनांसाठी करण्यात येणाऱ्या कर्ज पुरवठ्याचे उद्दिष्ट बँकांनी जानेवारी अखेरपर्यंत पूर्ण करावे, असे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी सांगितले. CCIने विकला 25 लाख गाठी कापूस, महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाची विक्री. मान्सूनपूर्व पावसाचा शेतकऱ्यांना फटका. मान्सूनपूर्व पाऊस झाल्याने शेतकऱ्यांनी पेरणी केली, परंतु मान्सूनचा पाऊस वेळेवर न आल्याने शेतकऱ्यांच्या पिकांची दुबार पेरणीची संकट निर्माण झाले आहे. PF खात्यात आता 5 लाख रुपयांपर्यंत मिळणार रक्कम. मराठवाड्यात 28 जूनपर्यंत पावसाचा अंदाज. कोकणात काही भागात अतिमुसळधार तर विदर्भात काही ठिकाणी येलो अलर्ट. पंढरपुरात चंद्रभागा नदीला पूर, वाळवंटातील मंदिरे पाण्यात, जुना दगडी पूल पाण्याखाली. महायुतीतील इनकमिंग ठरते मविआतील नेत्यांची डोकेदुखी. भाजप सेने शिंदेत प्रवेश घेण्याकडे अनेकांचे कल. नेते म्हणतात, जिल्ह्यात आमची ताकद कायम. खुलताबाद तालुक्यात 600 शेतकऱ्यांना पीक प्रात्यक्षिक किटचे वितरण. कजगाव परिसरात पावसाच्या खंडामुळे बळीराजा चिंतेत. पावसाचा खोळंबा, वन्य प्राण्यांचा उपद्रव, पिकांची नासाडी, शेतकऱ्यांच्या अडचणीत होत आहे वाढ. जबाबदारी स्वीकारून काम करा, अन्यथा बदली करेन, स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांना SPचा इशारा. बाधित फळपीक विमाधारकांना मिळेल भरपाई. अखेर योजनेला मुदतवाढ, 30 जूनपर्यंत डेडलाईन. शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या झटपट ठळक बातम्या. मराठवाडा विदर्भात 195 मंडळात अतिवृष्टी. कोकण मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर ओसरला. लोणीकर यांच्यावर टीकेचा झोड, शेतकऱ्यांबद्दल वादग्रस्त वक्तव्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सारवासारव. शक्तीपीठ प्रकल्पात 50,000 कोटींचा भ्रष्टाचार, राजू शेट्टी यांचा आरोप, केवळ मलिद्यासाठी आटापिटा. केळी आवकेत सतत घट, खानदेशात दर अस्थिर, सरासरी 1400 रुपयांचा दर. हिमाचल प्रदेशात ढगफुटी, ढगफुटीमुळे 10 जण झाले बेपत्ता, शोध सुरू. खानदेशात पपई रोपांचे दर स्थिर, आगाप लागवडी पूर्ण झाल्याने रोपांचा उठाव कमी. पावसाअभावी पिके उगली नाही, दुबार पेरणी नसली तरी अतिरिक्त बॅगच्या खरेदीचा शेतकऱ्यांना सहन करावा लागत आहे भुर्दंड. 15 दिवसानंतर पाऊस. गेल्या 15 दिवसापासून पावसाने उघडीप दिल्यानंतर बुधवारी सकाळी परत पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे जिल्ह्यातील बळीराजाला तात्पुरता दिलासा मिळाला.
पेरणीला पैसा नसल्याने 100 एकर शेतजमीन पडीत ठेवण्याची वेळ. पावसाने ओढ दिली अन बियाणांनी माती केली. शेतकऱ्यांनी मध्य प्रदेशातून स्वस्त बियाणांची केली होती पेरणी. वरुणराजाने दांडी मारल्याने पेरण्या खोळंबल्या, बळीराजा धास्तावला, शेतकऱ्यांच्या नजरा आकाशाकडे, खरीप हंगामात पेरलेले बियाणे वाया जाण्याची भीती. शेतकऱ्यांना खत बी बियाणे वेळेवर द्या, संतोष सांबरे यांच्या तहसीलदारांना मोठ्या सूचना. पशुवैद्यकीय यंत्रणा ढासळली, जनावरांचे आरोग्य आले धोक्यात. बदनापूर तालुक्यातील बामणेपांगरी, वाळुवळी, शेलगाव येथील दवाखान्यांमध्ये डॉक्टरच नाही. केदारखेड्यात कपाशीच्या लागवड क्षेत्रात 50% घट. बुलडाणा जिल्ह्यातील 24,000हूनही अधिक लाडक्या बहिणींचे अर्ज बाद. आयकर विभाग आता माहितीनुसार पडताळणी सुरू. अपात्र महिलांनी केले होते अर्ज. पालेभाज्यांच्या दरात 20% वाढ. मृग नक्षत्र झालेल्या जोरदार पावसामुळे पालेभाज्यांचे मोठे नुकसान. आवक कमी झाल्याचा परिणाम. कापूस उत्पादकता हेक्टरी 4 क्विंटल 22 किलो प्रस्तावित. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडसाठी कृषी विभागाची माहिती. सीसीआयने विकला 35 लाख गाठी कापूस. महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाची विक्री. कांदा साठा घोटाळ्याची 15 जुलैला आगामी सुनावणी. पिंपळगावचे शेतकरी विश्वास मोरे यांची मुंबई उच्च न्यायालयात याचिका. महानिर्मिती उभारणार सोलार ऊर्जा प्रकल्प. राज्यातील 3 लाख शेतकऱ्यांना होणार लाभ. कर्ज पुरवठ्याचे उद्दिष्ट जानेवारी अखेरपर्यंत पूर्ण करा. जिल्ह्यातील तरुणांनी स्वयंरोजगाराद्वारे सक्षम व्हावे यासाठी पंतप्रधान रोजगार हमी योजना आणि आर्थिक विकास महामंडळाकडून राबवण्यात येणाऱ्या योजनांसाठी करण्यात येणाऱ्या कर्जपुरवठ्याचे उद्दिष्ट बँकांनी जानेवारी अखेरपर्यंत पूर्ण करावे, असे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी सांगितले. सीसीआयने विकला 25 लाख गाठी कापूस. महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाची विक्री. मान्सूनपूर्व पावसाचा शेतकऱ्यांना फटका. मान्सूनपूर्व पाऊस झाल्याने शेतकऱ्यांनी पेरणी केली, परंतु मान्सूनचा पाऊस वेळेवर न आल्याने शेतकऱ्यांच्या पिकांची दुबार पेरणीची संकट निर्माण झाले आहे. PF खात्यात आता 5 लाख रुपयांपर्यंत मिळणार रक्कम. मराठवाड्यात 28 जूनपर्यंत पावसाचा अंदाज. कोकणात काही भागात अतिमुसळधार तर विदर्भात काही ठिकाणी येलो अलर्ट. पंढरपुरात चंद्रभागा नदीला पूर. वाळवंटातील मंदिरे पाण्यात, जुना दगडी पूल पाण्याखाली.
महायुतीतील इन्कमिंग ठरते मविआतील नेत्यांची डोकेदुखी. भाजप सेने शिंदेत प्रवेश घेण्याकडे अनेकांचे कल. नेते म्हणतात, जिल्ह्यात आमची ताकद कायम. खुलताबाद तालुक्यात 600 शेतकऱ्यांना पीक प्रात्यक्षिक किटचे वितरण. कजगाव परिसरात पावसाच्या खंडामुळे बळीराजा चिंतेत. पावसाचा खोळंबा, वन्य प्राण्यांचा उपद्रव, पिकांची नासाडी, शेतकऱ्यांच्या अडचणीत होत आहे वाढ. जबाबदारी स्वीकारून काम करा, अन्यथा बदली करेन, स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांना एसपीचा इशारा. बाधित फळपीक विमाधारकांना मिळेल भरपाई. अखेर योजनेला मुदतवाढ, 30 जूनपर्यंत डेडलाईन. शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या झटपट ठळक बातम्या. मराठवाडा विदर्भात 195 मंडळात अतिवृष्टी. कोकण मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर ओसरला. लोणीकर यांच्यावर टीकेचा झोड, शेतकऱ्यांबद्दल वादग्रस्त वक्तव्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सारवासारव. शक्तीपीठ प्रकल्पात 50,000 कोटींचा भ्रष्टाचार, राजू शेट्टी यांचा आरोप, केवळ मलिद्यासाठी आटापिटा. केळी आवकेत सतत घट, खानदेशात दर अस्थिर, सरासरी 1400 रुपयांचा दर. हिमाचल प्रदेशात ढगफुटी, ढगफुटीमुळे 10 जण झाले बेपत्ता, शोध सुरू. खानदेशात पपई रोपांचे दर स्थिर, आगाप लागवडी पूर्ण झाल्याने रोपांचा उठाव कमी. पावसाअभावी पिके उगली नाही, दुबार पेरणी नसली तरी अतिरिक्त बॅगच्या खरेदीचा शेतकऱ्यांना सहन करावा लागत आहे भुर्दंड. 15 दिवसानंतर पाऊस. गेल्या 15 दिवसापासून पावसाने उघडीप दिल्यानंतर बुधवारी सकाळी परत पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे जिल्ह्यातील बळीराजाला तात्पुरता दिलासा मिळाला. पेरणीला पैसा नसल्याने 100 एकर शेतजमीन पडीत ठेवण्याची वेळ. पावसाने ओढ दिली अन बियाणांनी माती केली. शेतकऱ्यांनी मध्य प्रदेशातून स्वस्त बियाणांची केली होती पेरणी. वरुणराजाने दांडी मारल्याने पेरण्या खोळंबल्या, बळीराजा धास्तावला, शेतकऱ्यांच्या नजरा आकाशाकडे, खरीप हंगामात पेरलेले बियाणे वाया जाण्याची भीती. शेतकऱ्यांना खत, बी बियाणे वेळेवर द्या, संतोष सांबरे यांच्या तहसीलदारांना मोठ्या सूचना. पशुवैद्यकीय यंत्रणा ढासळली, जनावरांचे आरोग्य आले धोक्यात. बदनापूर तालुक्यातील बामणेपांगरी, वाळुवळी, शेलगाव येथील दवाखान्यांमध्ये डॉक्टरच नाही. केदारखेड्यात कपाशीच्या लागवड क्षेत्रात 50 टक्क्यांनी घट. बुलडाणा जिल्ह्यातील 24 हजारांहूनही अधिक लाडक्या बहिणींचे अर्ज बाद. आयकर विभाग आता माहितीनुसार पडताळणी सुरू. अपात्र महिलांनी केले होते अर्ज.
पालेभाज्यांच्या दरात 20% वाढ. मृग नक्षत्र झालेल्या जोरदार पावसामुळे पालेभाज्यांचे मोठे नुकसान, आवक कमी झाल्याचा परिणाम. कापूस उत्पादकता हेक्टरी 4 क्विंटल 22 किलो प्रस्तावित. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडसाठी कृषी विभागाची माहिती. सीसीआयने विकला 35 लाख गाठी कापूस. महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाची विक्री. कांदा साठा घोटाळ्याची 15 जुलैला आगामी सुनावणी. पिंपळगावचे शेतकरी विश्वास मोरे यांची मुंबई उच्च न्यायालयात याचिका. महानिर्मिती उभारणार सोलार ऊर्जा प्रकल्प. राज्यातील 3 लाख शेतकऱ्यांना होणार लाभ. कर्ज पुरवठ्याचे उद्दिष्ट जानेवारी अखेरपर्यंत पूर्ण करा. जिल्ह्यातील तरुणांनी स्वयंरोजगाराद्वारे सक्षम व्हावे यासाठी पंतप्रधान रोजगार हमी योजना आणि आर्थिक विकास महामंडळाकडून राबवण्यात येणाऱ्या योजनांसाठी करण्यात येणाऱ्या कर्जपुरवठ्याचे उद्दिष्ट बँकांनी जानेवारी अखेरपर्यंत पूर्ण करावे, असे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी सांगितले. सीसीआयने विकला 25 लाख गाठी कापूस. महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाची विक्री. मान्सूनपूर्व पावसाचा शेतकऱ्यांना फटका. मान्सूनपूर्व पाऊस झाल्याने शेतकऱ्यांनी पेरणी केली, परंतु मान्सूनचा पाऊस वेळेवर न आल्याने शेतकऱ्यांच्या पिकांची दुबार पेरणीची संकट निर्माण झाले आहे. PF खात्यात आता 5 लाख रुपयांपर्यंत मिळणार रक्कम. मराठवाड्यात 28 जूनपर्यंत पावसाचा अंदाज. कोकणात काही भागात अतिमुसळधार तर विदर्भात काही ठिकाणी येलो अलर्ट. पंढरपुरात चंद्रभागा नदीला पूर. वाळवंटातील मंदिरे पाण्यात, जुना दगडी पूल पाण्याखाली. महायुतीतील इनकमिंग ठरतेय मविआतील नेत्यांची डोकेदुखी. भाजप सेने शिंदेत प्रवेश घेण्याकडे अनेकांचे कल. नेते म्हणतात, जिल्ह्यात आमची ताकद कायम. खुलताबाद तालुक्यात 600 शेतकऱ्यांना पीक प्रात्यक्षिक किटचे वितरण. कजगाव परिसरात पावसाच्या खंडामुळे बळीराजा चिंतेत. पावसाचा खोळंबा, वन्य प्राण्यांचा उपद्रव, पिकांची नासाडी, शेतकऱ्यांच्या अडचणीत होत आहे वाढ. जबाबदारी स्वीकारून काम करा, अन्यथा बदली करेन, स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांना एसपींचा इशारा. बाधित फळपीक विमाधारकांना मिळेल भरपाई. अखेर योजनेला मुदतवाढ, 30 जूनपर्यंत डेडलाईन. शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या झटपट ठळक बातम्या. मराठवाडा विदर्भात 195 मंडळात अतिवृष्टी. कोकण, मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर ओसरला.
Lonikar यांच्यावर टीकेचा झोड, शेतकऱ्यांबद्दल वादग्रस्त वक्तव्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सारवासारव. शक्तीपीठ प्रकल्पात 50,000 कोटींचा भ्रष्टाचार, राजू शेट्टी यांचा आरोप, केवळ मलिद्यासाठी आटापिटा. केळी आवकेत सतत घट, खानदेशात दर अस्थिर, सरासरी 1400 रुपयांचा दर. हिमाचल प्रदेशात ढगफुटी, ढगफुटीमुळे 10 जण झाले बेपत्ता, शोध सुरू. खानदेशात पपई रोपांचे दर स्थिर, आगाप लागवडी पूर्ण झाल्याने रोपांचा उठाव कमी. पावसाअभावी पिके उगली नाही, दुबार पेरणी नसली तरी अतिरिक्त बॅगच्या खरेदीचा शेतकऱ्यांना सहन करावा लागत आहे भुर्दंड. 15 दिवसानंतर पाऊस. गेल्या 15 दिवसापासून पावसाने उघडीप दिल्यानंतर बुधवारी सकाळी परत पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे जिल्ह्यातील बळीराजाला तात्पुरता दिलासा मिळाला. पेरणीला पैसा नसल्याने 100 एकर शेतजमीन पडीत ठेवण्याची वेळ. पावसाने ओढ दिली अन बियाणांनी माती केली. शेतकऱ्यांनी मध्य प्रदेशातून स्वस्त बियाणांची केली होती पेरणी. वरुणराजाने दांडी मारल्याने पेरण्या खोळंबल्या, बळीराजा धास्तावला, शेतकऱ्यांच्या नजरा आकाशाकडे, खरीप हंगामात पेरलेले बियाणे वाया जाण्याची भीती. शेतकऱ्यांना खत बी बियाणे वेळेवर द्या, संतोष सांबरे यांच्या तहसीलदारांना मोठ्या सूचना. पशुवैद्यकीय यंत्रणा ढासळली, जनावरांचे आरोग्य आले धोक्यात. बदनापूर तालुक्यातील बामणेपांगरी, वाळुवळी, शेलगाव येथील दवाखान्यांमध्ये डॉक्टरच नाही. केदारखेड्यात कपाशीच्या लागवड क्षेत्रात 50% घट. बुलडाणा जिल्ह्यातील 24,000हूनही अधिक लाडक्या बहिणींचे अर्ज बाद, आयकर विभाग आता माहितीनुसार पडताळणी सुरू, अपात्र महिलांनी केले होते अर्ज. पालेभाज्यांच्या दरात 20% वाढ. मृग नक्षत्र झालेल्या जोरदार पावसामुळे पालेभाज्यांचे मोठे नुकसान, आवक कमी झाल्याचा परिणाम. कापूस उत्पादकता हेक्टरी 4 क्विंटल 22 किलो प्रस्तावित. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडसाठी कृषी विभागाची माहिती. सीसीआयने विकला 35 लाख गाठी कापूस, महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाची विक्री. कांदा साठा घोटाळ्याची 15 जुलैला आगामी सुनावणी. पिंपळगावचे शेतकरी विश्वास मोरे यांची मुंबई उच्च न्यायालयात याचिका. महानिर्मिती उभारणार सोलार ऊर्जा प्रकल्प, राज्यातील 3 लाख शेतकऱ्यांना होणार लाभ. कर्ज पुरवठ्याचे उद्दिष्ट जानेवारी अखेरपर्यंत पूर्ण करा. जिल्ह्यातील तरुणांनी स्वयंरोजगाराद्वारे सक्षम व्हावे यासाठी पंतप्रधान रोजगार हमी योजना आणि आर्थिक विकास महामंडळाकडून राबवण्यात येणाऱ्या योजनांसाठी करण्यात येणाऱ्या कर्जपुरवठ्याचे उद्दिष्ट बँकांनी जानेवारी अखेरपर्यंत पूर्ण करावे, असे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी सांगितले.
CCIने विकला 25 लाख गाठी कापूस. महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाची विक्री. मान्सूनपूर्व पावसाचा शेतकऱ्यांना फटका. मान्सूनपूर्व पाऊस झाल्याने शेतकऱ्यांनी पेरणी केली, परंतु मान्सूनचा पाऊस वेळेवर न आल्याने शेतकऱ्यांच्या पिकांची दुबार पेरणीची संकट निर्माण झाले आहे. PF खात्यात आता 5 लाख रुपयांपर्यंत मिळणार रक्कम. मराठवाड्यात 28 जूनपर्यंत पावसाचा अंदाज. कोकणात काही भागात अतिमुसळधार तर विदर्भात काही ठिकाणी येलो अलर्ट. पंढरपुरात चंद्रभागा नदीला पूर, वाळवंटातील मंदिरे पाण्यात, जुना दगडी पूल पाण्याखाली. महायुतीतील इनकमिंग ठरतेय मविआतील नेत्यांची डोकेदुखी. भाजप सेने शिंदेत प्रवेश घेण्याकडे अनेकांचे कल. नेते म्हणतात, जिल्ह्यात आमची ताकद कायम. खुलताबाद तालुक्यात 600 शेतकऱ्यांना पीक प्रात्यक्षिक किटचे वितरण. कजगाव परिसरात पावसाच्या खंडामुळे बळीराजा चिंतेत. पावसाचा खोळंबा, वन्य प्राण्यांचा उपद्रव, पिकांची नासाडी, शेतकऱ्यांच्या अडचणीत होत आहे वाढ. जबाबदारी स्वीकारून काम करा, अन्यथा बदली करेन, स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांना एसपीचा इशारा. बाधित फळपीक विमाधारकांना मिळेल भरपाई. अखेर योजनेला मुदतवाढ, 30 जूनपर्यंत डेडलाईन. शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या झटपट ठळक बातम्या. मराठवाडा विदर्भात 195 मंडळात अतिवृष्टी. कोकण मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर ओसरला. लोणीकर यांच्यावर टीकेचा झोड, शेतकऱ्यांबद्दल वादग्रस्त वक्तव्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सारवासारव. शक्तीपीठ प्रकल्पात 50,000 कोटींचा भ्रष्टाचार, राजू शेट्टी यांचा आरोप, केवळ मलिद्यासाठी आटापिटा. केळी आवकेत सतत घट, खानदेशात दर अस्थिर, सरासरी 1400 रुपयांचा दर. हिमाचल प्रदेशात ढगफुटी, ढगफुटीमुळे 10 जण झाले बेपत्ता, शोध सुरू. खानदेशात पपई रोपांचे दर स्थिर, आगाप लागवडी पूर्ण झाल्याने रोपांचा उठाव कमी. पावसाअभावी पिके उगली नाही, दुबार पेरणी नसली तरी अतिरिक्त बॅगच्या खरेदीचा शेतकऱ्यांना सहन करावा लागत आहे भुर्दंड. 15 दिवसानंतर पाऊस. गेल्या 15 दिवसापासून पावसाने उघडीप दिल्यानंतर बुधवारी सकाळी परत पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे जिल्ह्यातील बळीराजाला तात्पुरता दिलासा मिळाला. पेरणीला पैसा नसल्याने 100 एकर शेतजमीन पडीत ठेवण्याची वेळ. पावसाने ओढ दिली अन् बियाणांनी माती केली. शेतकऱ्यांनी मध्य प्रदेशातून स्वस्त बियाणांची केली होती पेरणी.
वरुणराजाने दांडी मारल्याने पेरण्या खोळंबल्या, बळीराजा धास्तावला, शेतकऱ्यांच्या नजरा आकाशाकडे, खरीप हंगामात पेरलेले बियाणे वाया जाण्याची भीती. शेतकऱ्यांना खत बी बियाणे वेळेवर द्या, संतोष सांबरे यांच्या तहसीलदारांना मोठ्या सूचना. पशुवैद्यकीय यंत्रणा ढासळली, जनावरांचे आरोग्य आले धोक्यात. बदनापूर तालुक्यातील बामणे पांगरी, वाळुवळी, शेलगाव येथील दवाखान्यांमध्ये डॉक्टरच नाही. केदारखेड्यात कपाशीच्या लागवड क्षेत्रात 50 टक्क्यांनी घट. बुलडाणा जिल्ह्यातील 24,000.